एकत्रित आलो. वर्षापूर्वी आपल्यामधून बापू आदरणीय निघून गेलेले आहेत, त्यांच्या प्रित्यर्थ आपण सर्वजण एकत्रित आलो, सर्वांना ज्ञात आहे. परंतु महाराज हे वर्षश्राद्ध का करायचं भाऊ? एवढं अन्नदान, एवढं कीर्तन, एवढं भजन, एवढं नामचिंतन, एवढा खर्च कशासाठी करायचा सांगा ना महाराज. एवढा खर्च केला, आदरणीय बापू एक वर्षामधूनच निघून गेलेत, बापू काय पाहायला आहेत का? कशासाठी करायचं वर्षश्राद्ध? याला काहीतरी महाराज काय शास्त्र आहे, बरोबर ना? तुम्ही सर्वजण वारकरी संप्रदायातले सर्व पुढे बसलेले सर्व ज्ञानी मंडळी आहात. का करायचं बा वर्षश्राद्ध, का कीर्तन करायचं, का प्रवचन करायचं, काहीतरी काय आहे त्याला? वा वा, बाबांनी सुंदर अशी ओवी दिली. ऐका, याला प्रत्येक गोष्टीला काय बाबा पुरावा आहे. चला मी तुम्हाला सांगतो, कीर्तन का करायचं? तर आपल्यामधून गेल्याच्या नंतर एक वर्षापूर्वी आपल्यातून हा जीवात्मा निघून जात असतो आणि गेल्याच्या नंतर त्याला काय सांगितलेलं, ज्या दिवशी गेला त्या दिवशी त्याच्या नावाने एक पिंडदान द्यायचा असतो, दुसऱ्या दिवशी दोन द्यायचे असतात, तिसऱ्या दिवशी तीन द्यायचे असतात, अनुक्रमे दहाव्यापर्यंत दहा द्यायचे असतात आणि परत अकराव्या दिवशी अकरा, बाराव्याला बारा, तेराव्याला तेरा, हे गृहस्थ आश्रमात असणाऱ्या व्यक्तींसाठी ह्या केलं जातो. मग त्याच्याकरता ती नदी गंगेच्या काठाला जाऊन हे कर केलं जातं. गंगेच्या काठाला जरी नाही केलं एवढा विधी तर निदान दशक्रिया विधी तरी कुठं करावा लागतो? गंगेच्या काठाला करावा लागतो. आणि मग महाराज बरोबर एक महिन्याला त्या व्यक्तीच्या नावानं एक पितृदेवता जीव घालावं लागती, बरोबर ना? एक महिन्याने एक पितृदेवता जीव घालावं लागती, बरोबर. किती महिने घालायची? अकरा महिने. अकरा महिने एक पितृदेवता त्या व्यक्तीच्या नावानं जीव घालायची बघा. बरं, अकरा महिने घातल्याच्या नंतर ज्या तिथीला ज्या व्यक्तीनं ज्या वडिलांनी आपल्या देह ठेवलाय त्या तिथीनंतर एक वर्षाने जी तिथी येते बरोबर त्या तिथीला बरोबर जी विधी येतो त्या विधीला काय म्हटलं जातं आजच्या वर्षश्राद्ध. मग त्या वर्षश्राद्धाला या ठिकाणी कीर्तन का करायचं, भजन का करायचं, चिंतन का करायचं? महाराज आम्ही तर ब्राह्मण देवता बोलवली गड्या, ब्राह्मण देवता बोलवलेली आहे आणि ब्राह्मण देवता बोलून विधिवक्त पूजा करावं लागते, नामसंकीर्तन केलं जातं. काही म्हणले महाराज एवढा खर्च करण्याकरता आमच्याकडे काय नाही, पैसा नाही. तर महाराज म्हणले एक काम करा बाबा, त्या निमित्तानं त्या वडिलांच्या प्रित्यर्थ काय करा तुम्ही दहा पाच वारकरी काय करा. काही म्हटले महाराज ते सुद्धा आमच्याच्याने शक्य होणार नाही. मग काय करा बाबा, एक काम करा, त्या व्यक्तीच्या नावानं दक्षिण दिशेला जा आणि त्या व्यक्तीच्या नावानं काय करा, ओम ठोका.
नाही.
ओम ठोकल्याच्या नंतर ते पित्र येतील, तृप्त होतील आणि काय करतील, निघून जातील. बरं महाराज आम्ही ब्राह्मण देवता बोलवली, ब्राह्मण देवतेने पूजा केली बघा, पण ब्राह्मण देवतेकडून जर एखादा श्लोक जर चुकीचा गेला तर काय लागतो आपल्याला? दोष. दोष लागतो. म्हणले महाराज आम्ही आमच्या भागातला प्रसिद्ध विद्वान पंडित आणलाय बघा, त्यांच्याकडून मंत्र चुकीचा जाऊच शकत नाही. काय म्हटले?
बरं, ब्राह्मण देवता जरी आई विद्वान असेल पण ब्राह्मण देवतेने सांगितल्याच्या नंतर पिंडाला क्षालन करा, पिंडाला क्षालन करा म्हटल्याबरोबर जर आपल्याकडून क्षालन नाही झालं, बोट नाही लागलं त्या त्यावेळेस, तरी काय होतं आपल्याला?
दोष
दोष लागतो बाबा. मग महाराज तो दोष कसा निघून जाईल सांगा?
राम कृष्ण नामे सर्व दोष हरण, राम कृष्ण नामे सर्व दोष हरण,
क्या बात है बाबा,
राम कृष्ण नामे सर्व दोष हरण, राम कृष्ण नामे सर्व दोष हरण.
जड जीव तारण हरी एक, जड जीवन तारण हरी एक, जड जीव तारण हरी एक, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
क्या बात है माऊली, वा.
जड जीवा तारण हरी एक, जड जीवा तारण हरी एक, जड जीवा तारण हरी एक, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
काय म्हटले महाराज? हा दोष कशाने निघून जातो? नामानं, भगवंताच्या नामानं काय होतं महाराज? दोष निघून जातो. आणि मग तो दोष निघून साठी जाण्यासाठी या भगवंताचं कीर्तन केलं जातं, भगवंताची हरिकथा केली जाते. नवे नवे भगवंताचं काय केलं जातं? नामचिंतन केलं जातं. बरं महाराज कळलं गड्या आम्हाला, कळलं गड्या. बरं महाराज हे जर केलं तर नक्की होतं? तर हो बाबा, नक्की दोष निघून जातो. आणि दोष निघून गेल्याच्या नंतर पित्र काय होतात आपले? संतुष्ट होतात, पितृदोष लागत नाही. बरं महाराज हे नाही केलं तर काय होईल? जर त्यांचं कर्त कर्म जर आपण केलं नाही, त्यांच्या प्रित्यर्थ त्यांची जर सेवा नाही केली तर काय होतं? तरी पण दोष लागतो आपल्याला. काय करतात? पितर शाप देऊन जातात महाराज. आणि शाप देऊन जातात महाराज. हे काय माझ्या मनाचं सांगतोय का? काही आमच्या बापाला काय काम धंदा नव्हता म्हणून त्यांनी लिहून ठेवलंय का? नाही. साडेसातशे वर्षापूर्वी कोणी लिहून ठेवलंय? ज्ञानोबरायांनी लिहून ठेवलंय, तुकोबरायांनी लिहून ठेवलंय. हो महाराज, मनाचं नाही. कीर्तनकारानं कीर्तन करत असताना जी गोष्ट सांगितली, जी विधान केलंय, त्याला काहीतरी काय असला पाहिजे?
पुरावा,
पुरावा असला पाहिजे. आणि त्याच्या जर विधानाला पवार बाबा पुरावा नसला तर महाराज कुठंतरी नेऊन
पुरावा.
बरोबर आहे ना बाबा? हा, मग काहीतरी त्याला दाजी पुरावा असला पाहिजे. तर मग महाराज मग या ठिकाणी त्या मग पितर संतुष्ट कसे होतील? जोपर्यंत आई वडील आपल्या जीवनामध्ये घरी हयात आहेत तोपर्यंत त्यांची काय केली पाहिजे? सेवा केली पाहिजे. आणि गेल्याच्या नंतर सुद्धा याचे अन्नदान केलं पाहिजे, त्यांचं कर्तव्य कर्म केलं पाहिजे. म्हणजे जोपर्यंत आहेत तोपर्यंत सुद्धा सेवा करायची आणि गेल्याच्या नंतर सुद्धा अशी सेवा करायची. आणि त्याच प्रित्यर्थ मग अशी सेवा केल्याच्या नंतर त्यांचा शेवट कसा होतोय? गोड होतोय. आणि मग महाराज तुम्ही म्हणता वर्ष श्राद्धापर्यंत तो जीवात्म्याला सद्गती मिळत नाही का? नाही. ज्या दिवशी आजच्या तिथीला हे भजन घडलं, अन्नदान घडलं, नामस्मरण घडलं, त्यानंतर त्या जीवात्म्याला काय होती? सद्गती प्राप्त होत असती. आणि बरोबर आज बाराच्या नंतर तो आत्मा या ठिकाणी सद्गतीला प्राप्त होत असतो. नाहीतर तोपर्यंत तो जीवात्मा या पंचकृषीमध्ये काय करत असतो? विवरण करत असतो. म्हणून या ठिकाणी आदरणीय बापूंच्या सुद्धा प्रित्यर्थ हा सोहळा केलेला आहे. बापूंचा सुद्धा शेवट आपल्याला गोड करायचा आहे बघा या ठिकाणी. आणि म्हणून अभंग कुणाचा निवडला आहे? हो बोला की तुकाराम महाराजांचा. तुकाराम महाराजांचा अभंग गोड निवडला. त्यानिमित्ताने सर्वच असं कसं जुळून आलंय बघा, जुळून. काय वातावरण आहे, काय सिस्टीम आहे महाराज. कालच्या कीर्तनाला अशी सिस्टीम होती, हातोडा घातला तरी मेळ लागत नव्हती, चालू आहे का बंदी. कीर्तन संपल्यावर कळालं बंद होती म्हणून. पण या ठिकाणी अत्यंत गोड सिस्टीम आहे महाराज. आणि मी काय आहे महाराज, मी असा गरीब महाराज आहे ना, सगळ्यांच्या महाराजापेक्षा मी कोणालाच काही म्हणत नाही. तुम्हाला म्हटलो का विठ्ठल विठ्ठल म्हणा, खरं बोला. हो आई म्हटलो का? तुमच्या मायबापाची शपथ आहे, खरं बोला. म्हटलो का विठ्ठल विठ्ठल म्हणा, भजन करा? नाही. बाकीचे महाराज वाजवा टाळी म्हणा विठ्ठल विठ्ठल, बसल्यात बसुदी जात्यान उठून तुला एकट्याला बोंबलावं लागेल. आले तीच तुमचे उपकार. हा, बरं वाटतंय का पाय लांबून बसायचंय? हा हा बसा आले तोवर. ऐका, आपल्याला शेवट गोड करायचा आहे बरोबर बाराला आपल्याला या ठिकाणी कीर्तन संपवायचं आहे दादा. एवढी चांगली सिस्टीम या ठिकाणी सर्वजण जुळून आलेले आहे. महाराज म्हणतात का आम्ही आमचा शेवट गोड होण्याकरता आमच्या क्षणाचा ना क्षणाचा आम्ही काय केला, आटास केला. कशा करता हो? शेवट गोड होण्याकरता. मग महाराज या जगामध्ये जन्माला आल्याच्या नंतर आपण तुम्ही आम्ही प्रत्येकजण जन्माला आलोय, पण एक ना दिवस यह नगर सोडून आपल्याला परलोकामध्ये जायचं असते. पण जात असताना काहीतरी कीर्ती करून जायचंय बघा. बाप्पू आपल्यातून आदरणीय निघून गेले. ओ महाराज, कोण कोणाच्या वर श्राद्धाला जातं, कोण कोणाच्या दहाव्याला, कोण कोणाच्या मैतीला जातो. काहीतरी चांगलं कर्म करून गेल्याच्या नंतर, काहीतरी कीर्ती असल्याच्या नंतर सुद्धा या ठिकाणी हा समाज जमतो. फुकाट कोणी कोणाच्या कार्यक्रमाला जात नाही. काहीतरी कीर्ती पाठीमागं राहिली पाहिजे. बरं चला, या जन्मा जन्माला आल्याच्या नंतर प्रत्येकजण आपला शेवट गोड होण्यासाठी काही ना काही काही ना काही अट्टहास करतोय. जगात माणूसच नाही बाबा असा का तो काहीच अट्टहास करत नाही. अट्टहास म्हणजे थोडक्यात बाबा प्रयत्न. मला सांगा, प्रत्येकजण काय करतो आई? प्रयत्न करतो. मला सांगा जगताप साहेब, या जगात असा माणूस आहे का बाबा निस्ता जन्माला आला निस्ता बसलाय? होय, आहे का? हा नाही. काही ना काही काही ना काही काय करतोय, प्रयत्न करतोय, अट्टाहास करतोय. महाराज म्हणजे काय अट्टाहास करतात, पण काही चुकीच्या दिशेने अट्टाहास करतात. लोक सत्तेसाठी अट्टाहास करतात. हा सत्ता महाराज प्रत्येकाला काय वाटतं, मला कुठंतरी सत्ता असावी. महाराज दुसरी गोष्ट, लोकांना वाटतं मला काय पाहिजे, सुख असलं पाहिजे. रात्रंदिवस लोक धडपड करतात, कशासाठी? सुखासाठी. सुखासाठीच प्रयत्न आहे महाराज. आणि महाराज ही माझ्या मनाचं सांगत नाही, माऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात काय महाराज, न मरणे निर्वाद जगा पडिये. एक म्हणजे मरण, एक म्हणजे सार्वभौमपद, आणि एक एक जगतपुर्यास्पद, एक सार्वभौमपद, न मरणे निर्विवाद जगा पडिये. महाराज ज्ञानोबाराय सांगतात प्रत्येक जण कशासाठी करतो? सत्तेसाठी. प्रत्येकाला वाटतं माझी सत्ता असली पाहिजे. ऐका, देशाच्या पंतप्रधानाला वाटतं माझी कुठं सत्ता कुठं असावी? देशावर राहते. देशाचं सोडा, मुख्यमंत्र्याला वाटतं माझी सत्ता असावी, मुख्यमंत्र्याचं सोडा, जिल्ह्याच्या खासदाराला सुद्धा वाटतं माझीच काय असावी, हो बोला की गड्या, सत्ता असावी. अहो खासदार सोडा, तालुक्याच्या आमदाराला सुद्धा काय वाटतं, हा माझीच सत्ता. अहो किती धडपड आहे महाराज या राजकारणासाठी प्रत्येकाला. आता तुम्ही बघा, यांनी सर्वांनी एक एक चालू केले, एक एक योजना आणायला चालू केली, एक एक, पण अनेक पद्धतीने प्रत्येकाला काय वाटतं, फक्त माझीच सत्ता. याचं सोडा, तालुक्याचं सोडा, आपल्या गावातलं बघा, ग्रामपंचायतीमध्ये बघा, गेल्या वर्षी पंचवार्षिकला जरी सरपंच होता तरी त्याला परत काय वाटतं, माझीच, ओ वाटतं का नाही इकडं माझीच काय असावी, सत्ता असावी. अहो याचं राजकारणाचं सोडा हो, आपल्या घरातलं जरी पाहिलं, घरातलं बापाला वाटतं मुलावर माझी, होय वाटतं का नाही, बापाला वाटतं मुलावर माझी सत्ता असली पाहिजे, मी म्हणून ती माझ्या मुलानं ऐकलं पाहिजे. बापाचं सोडा, मुलाला सुद्धा वाटतं माझी सुद्धा सत्ता माझ्या कोणावर असली पाहिजे, बायकोवर असली पाहिजे. चहा म्हटलं की चहा आण म्हटलं पाहिजे, कॉफी म्हण म्हटलं की कॉफी आणली पाहिजे, सरबत म्हण म्हटलं की सरबत दाजी आणला पाहिजे. पण महाराज यांची सत्ता आता पडायला तयार नाही हो. हा बाई घाबरायला तयार नाही. हा खरं सांगा, होय घाबरत काय? घाबरत हो नाही महाराज, किती बी लांबक्या मिशा ठेवा, बाई गाड्याला घाबरत नाही महाराज. गावात किती बी वजन हाणीन पण घरात चलत नाही. हा जुन्या एवढ्याला एवढ्याला जरी मिशा ठेवल्या ना, बाईच घाबरत नाही. मग महाराज आमच्यासारख्या तरुण पोरांनी, तरुण मित्र परिवार आलाय ना, यांनी मिशा ठेवायचंच बंद केलं का? अरे बायकोच घाबरा ना तर मिशा काय चिहात बुडीता का काय? तुम्हाला असं लागत आहे भांडवल. <laughs> मग मिशा ठेवीत नाही, मग याच्या अर्थ म्हणजे सत्ता आई पडत नाही. बरं सत्ता व्यर्थ आहे महाराज. सत्ता या ठिकाणी तुम्हाला सत्तेनं तुमचा अट्टाहास, तुमचं जीवन गोड होणार नाही. चला सत्ता सोडा, सत्तासाठी अख्खं जग धडपडतंय महाराज. इलेक्शनासाठी कालच्या आमच्या गावामध्ये इलेक्शन झालं, इलेक्शनासाठी महाराज एक जणांनी दहा लाख रुपये खर्च केला. किती?
दहा लाख रुपये, दहा लाख खर्च केला, एक जणाला दिले बघा पैसे. आणि मला कीर्तनाला यायचं होतं म्हणून आम्ही आम्ही त्या मतदान मला होतं मागल्या पंचवार्षिकला, सॉरी, आणि पंचवार्षिकला असं मतदान मतदान करण्यासाठी पुढं चाललंय बघा. मतकक्षेची पेटी होती, तिथवर अशी लाईन चालली होती बघा, ज्याला ज्याला मत द्यायचं तो त्याला मत देत होता. लाईनीत चाललं होतं बघा. एका फकड्याने एवढा खर्च केलता, एवढा खर्च केलता, तेव्हा मतकक्षपशी गेला बघा त्या पेटीपशी, आणि दहा मिनिटं झाला असं उभं राहिला. महाराज मतच दे ना. अरे म्हटलं बाबा जायचंय कीर्तनाला, उशीर झाला, उरक, लोक हानतील वाट बघतेत. ते म्हणलं महाराज उरकायचा प्रश्न नाही. मग म्हणलं प्रश्न कशाचा आहे? ते म्हणला मतदान द्यायचे पण कोणाला करावं ते कळाना. अरे म्हणलं हान कोणाला तरी होय मोकळा. महाराज तसं नाही म्हणला, रात्री कोणाची पेलो तीच आठवण कोणाला करू. महाराज सत्तेसाठी, हा सत्तासाठी किती प्रयत्न करा, सत्तेने तुमचा शेवट गोड होणार नाही. सत्ता सोडा महाराज, सत्ता सोडा. आता जर तुम्ही जर सुखाच्या जर नादी लागत असेल, ज्या संसारामध्ये तुम्ही जगताय, किती सुख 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 केलं तर सुख या संसारामध्ये भेटत नाही महाराज. किती प्रयत्न करा महाराज संसार मोठा करण्याकरता, संसार मोठा करणं, गाडी घ्या, बंगला घ्या, माडी घ्या, किती बी बांधलं ना महाराज, लोक घरी दाखवतात बघा महाराज हा आमचा एवढा एवढा संसार आहे बघा. घरी चहा प्यायला नेतात आम्हाला, चहा प्यायला चहा प्यायला गेल्याच्या नंतर म्हणतात महाराज ही आमचं घर आहे बघा, चहा प्यायला गेल्याच्या नंतर. आणि आता लोक म्हणतात संसारात आमचा बदल झाला, आम्ही सुशिक्षित झालो. सुशिक्षित झालो म्हणजे थोडीशी बोली भाषा वाढ बदल झाली, बाकी काही बदल झाला नाही. ते मग गेले गेले म्हणा ऐश्य महाराज तुम्ही चहा घेणार का कॉफी घेणार? त्याला म्हणलं इंडोसॉल पण घेतो, आता काहीतरी घेईन ना महाराज. पण चहा ठेवला महाराज, चहा ठेवल्याच्या नंतर मग चहा ठेवला, म्हणला महाराज एवढ्या लांबून आलाय तुम्ही, काय करा आता थोडंसं जेवा, नाश्ता करा.
नाश्ता.
नाश्ता करण्याकरता आम्ही महाराज मंडळी बसलो. बसल्याच्या नंतर ती माऊली आली बघा, आई माऊली आली आम्हाला नाश्ता घेऊन. नाश्ता घेऊन आल्याच्या नंतर ती पायामध्ये चप्पल घालून आली, चुटुक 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 चुटुक. माऊली अशी ती चप्पल घालून आली. आईला मग ती आईला म्हटलं आई तुमच्या पायामध्ये काय आली? चप्पल आली. मला वाटलं चुकून आली असं सांगावं तिला. म्हणलं आई पायामध्ये चप्पल आली. ती म्हटली महाराज आली नाही, आणली. काय म्हणली ती? आणली. म्हणलं चप्पल घालून? ती म्हणली हो महाराज, माझी रानात जायची चप्पल वेगळी, गावाला जायची चप्पल वेगळी, कीर्तनाला जायची चप्पल वेगळी, घरात स्वयंपाक वाढायची चप्पल वेगळी. तिला म्हणलं एखादी टाळक्यात टाकायची असली तर आणि इकडं टाक आमच्या. म्हणजे महाराज मला काय सांगायचे, संसारामध्ये आपण सर्वजण प्रयत्न करतो, सुखसुविधा करतो, कशासाठी? काहीतरी आपल्याला काय मिळावं? सुख मिळावं. संसारामध्ये सुख आहे का? नाही. मग म्हटले महाराज सुखाचा विचार सोडा, सुखाचा प्रयत्न सोडा, सुखाचा अट्टाहास सोडा. दुसरा अट्टाहास धरला महाराज, म्हणले आम्हाला मरण आवडत नाही, न मरणे निर्विवाद जगापडी, मरूच वाटत नाही. न मरण्यासाठी प्रत्येकजण काय करतोय? प्रयत्न करतोय महाराज. पण तुम्ही किती प्रयत्न करा, किती प्रयत्न करा, यमराजा तुम्हा आम्हाला सुट्टी देतो का? नाही महाराज. अहो आतापर्यंत आतापर्यंत आपला आजोबा गेलाय, पंजोबा गेलाय, बाप गेलाय, देखत देखत नातू पण तू तोही आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला.
देखत नातू पंतो तो ही तैसा झाला.
महाराज असं म्हणायचं नाही का आम्ही जाणार नाही. या ठिकाणी बापूंच्या पुण्यस्मरणानिमित्त ज्यांची सुंदर अशी साऊंड सिस्टीम लावली, त्या सिस्टीमवाल्याने खूप गोड सिस्टीम लावली, त्यांनी सुद्धा एक दिवस असं लक्षात ठेवायचं, आपल्या सुद्धा पुण्यस्मरणानिमित्त कोणाची तरी सिस्टीम लावणार आहे. ऐका, या जन्मामध्ये आल्याच्या नंतर प्रत्येकाला काहीतरी लक्षात ठेवायचं. म्हणून महाराज विनेकरी बाबांनी सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. आज मी या पुण्यस्मरणानिमित्त विना घेतलाय, माझ्या सुद्धा पुण्यस्मरणाला कोणीतरी घेणार आहे. या धर्ममंडपामध्ये आपण सर्वजण कीर्तन करणं ऐकण्याकरता आलोय. आपल्या सुद्धा पुण्यस्मरणाला सर्वजण बाकीचे राहिलेले येणार आहेत. मग मा या ठिकाणी ज्याचं कीर्तन ठेवलंय निलेश महाराज वागसकरांनी असं ठरवायचं नाही की बाबा लय रोजच कीर्तन चालले, रोजच प्रवचन, रोजच कीर्तन, आणि सगळंच महाराज जिकडं तिकडं आपलं नाव युट्यूब आणि बिट्यूब सगळं जाम केलंय. म्हणून महाराजांनी असं ठरवायचं नाही बाबा का महाराजाला मरण नाही. महाराजाच्या सुद्धा पुण्यस्मरणानिमित्त कुणीतरी काय करणार आहे, कीर्तन आहे.
कीर्तन कर.
या जगामध्ये कुणीच उरणार नाही. महाराज अवतारचे अवतार गेले, अवतारवरले थोडीच राहणार आहे.